नमस्कार सर्व मित्रांना, संगीत भजन प्रेमी बंधूंना पुन्हा एकदा नमस्कार. आज मी या ठिकाणी आपणासमोर एक एकनाथ महाराजांचा अभंग सादर करत आहे. त्यासाठी पट्टी निवडली आहे काळी दोन आणि राग आहे दरबारी. या रागामध्ये ग, ध आणि नी हे तीन स्वर कोमल येतात, बाकी सर्व स्वर शुद्ध येतात. चला तर पाहूया या रागाविषयी माहि थोडीशी माहिती आणि नंतर अभंग. यारे नाचू प्रेमानंदे, रामनामाची या छंदे. सा रे ग म प ध नी सा सा नी ध प म ग रे सा आ आ आ आ आ आ आ यारे ना यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, रामनामाची या छंदे, रामनामाची या छंदे, रामनामाची या छंदे.
यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे. मना श्री राम जय राम जय जय राम, मना श्री राम जय राम जय जय राम. भवसिंधू तारक नाम, भवसिंधू तारक नाम, यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे.
ऐशी नामाची आवडी, ऐशी नामाची आवडी, ऐशी नामाची आवडी, काळ गेला देशोधडी, काळ गेला देशोधडी, यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे. आवडीने नाम घोका, आवडीने नाम घोका, मने जनार्दनी एका, मने जनार्दनी एका, यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे, राम नामाची या छंदे.
म्हणा श्री राम जय राम जय जय राम. म्हणा श्री राम जय राम जय जय राम. भवसिंधू तारक नाम, भवसिंधू तारक नाम. यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे. रामनामाची या छंदे, रामनामाची या छंदे, रामनामाची या छंदे.